मित्रांनो बघू शकता जिजामाता डेअरी फार्मवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घोडेगाव म्हैस बाजारात आलो. आज संपूर्ण बाजार झाला आहे. आता बाजाराचं काम वगैरे झालंय आणि आपला बाजार आपल्या पहिल्या जागेवर यायला लागला. तुम्ही म्हशी बघू शकता, सर्व म्हशी विक्री झालेल्या आहे.
म्हैस घ्या ना ती.
नमस्कार शकील भाई,
नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय. तर आज कुठून आले होते शेतकरी आपल्याकडे?
आज आपल्याकडे युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून अं, शिरसाळा बीड जिल्ह्यातून शेतकरी आले होते आणि त्यांनी आपल्या आपल्याकडून या चार वाघिणी खरेदी केल्या टॉपच्या.
अं, चार म्हशींची खरेदी केली. बघ, म्हशी एक नंबर क्वालिटीच्या आहेत आणि मोरा जातीतल्या म्हशी त्यांनी आपल्याकडून खरेदी केल्या.
हो, चार म्हशी खरेदी केली.
तर अं, नमस्कार,
तुमचं नाव काय ॲड्रेस?
काय नाव म्हणलं दादा?
सुमित वाघमारे.
सुमित वाघमारे. तर अं, किती म्हशी खरेदी केल्या आपण?
तीन.
तीन म्हशी खरेदी केल्या आहेत. तर दादा, बाजार वगैरे कसं काय वाटलं?
माझा एक नंबर.
एक नंबर आहे. अं, याच्यापूर्वी आले होते कधी काय बाजारात?
नाही नाही, पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे, फर्स्ट टाइम बाजारात आले आणि तीन म्हशी त्यांनी इथून खरेदी केल्यात आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून.
फर्स्ट टाइम.
तर आपल्याला कळंन का काय रेटनी म्हशी घेतल्यात नेमकं? आता ही जी म्हैस आहे समोरची, ही ही आपणच खरेदी केली. हां, काय रेट झाला दादा?
एक लाख
एक एक लाख पस्तीस हजारला खरेदी आहे.
हिची एक लाख पस्तीस हजार.
हां हां
नाही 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 एक लाख पंचावन्न हजार.
हे दोन, ह्या दोन आहेत
हे दोन लाख पंचावन्न हजार रुपयाला जोडा घेतलेला.
हां हां
आणि ही एक लाख चाळीस हजार.
अशा म्हशी आपण खरेदी केल्या.
एक लाख चाळीसची म्हैस दाखवून सोडून शेतकऱ्याला पाव द्या ना.
म्हैस सोडा, म्हैस एकदम
एक लाख चाळीस कशा दिले ते पाव द्या ना. लांबी रुंदी म्हशीची शिंगडी पगडी जात गोट.
मित्रांनो म्हैस बघू शकता, एकदम प्युअर जातीतले म्हैस.
तुझा बच्चा आहे ना.
आणि खाली जर ठेका बघायचा झाला, एक नंबर क्वालिटीची म्हैस आपल्या जिजामाता डेअरी फार्मवर खरेदी झाली. एक लाख चाळीस हजार रुपयाला म्हैस दिलेली. म्हैस बघू शकता, अं, जेवढे पैसे आहेत त्याचप्रमाणे म्हैस पण तशाच क्वालिटीतली आहे आणि चौदा ते पंधरा लिटर प्लस चालणारी म्हैस आहे. सर्व म्हशी एकदम मोठ्या मापाच्या आहेत आणि म्हशीचे आपण
हे बी दाखवा जरा तुम्ही दाखवा. हे चाक चौक भावाले पाहिजे व्हिडिओ. हे पा वाघीण
म्हशी एकदम मोठ्याला त्यांनी खरेदी केल्या आहेत आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून. निवडक निवडक म्हशी त्यांनी काढलेल्या आहेत.
नाही नाही पाच दिवसांनी चालू आहे. सोडा ही एक सोडा तुम्ही लगेच.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे त्यांनी म्हशी खरेदी केल्या आहेत. अं, याच्यातली म्हशी किती खाली झाल्या दादा? येलेली आहे का कधी का नाही?
एक लाख चाळीस वाली येलेली, दोन लाख पंचावन्न वाल्या
हा, बाकी या दोन
दोन लाख पंचावन्न जोडा आहे वाघीण टॉप.
आठ दिवस बाकी, आठ दिवस बाकी
आठ दिवस बाकी.
अंगाची आठ आठ दिवसाच्या कच्च्या आहेत, अंगाची साडाची दुधाची म्हैस कोणत्या प्रकारची बोली आदर नाही, सगळ्या बोली करून म्हशी त्यांना दिल्या आहेत. आपले वीस हजार रुपये त्यांच्याकडे बाकी आहेत, ते म्हशी आणल्यावर आपल्याला देणार आहेत.
हा हा या दोन
बरोबर आहे का भाऊ? कोणा
मित्रांनो, म्हैस बघू शकता ही तुम्ही, सेम त्याच क्वालिटीतली म्हैस आहे आणि त्यांचे वीस हजार रुपये बाकी ठेवले शकील भाईकर. म्हैस ज्या वेळेस या दोन्ही म्हशी ज्या खाली झाल्या का त्यानंतर ते पेमेंट करणार आहे. व्यवस्थित खाली वस्तूवर जबाबदारी त्यांनी ठेवलेली आहे. अशा प्रकारे त्यांनी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून म्हशी खरेदी केल्या आहेत. आपण आता शेतकऱ्याकडून जाणून घेऊ कसं वाटलं त्यांना व्यवहार वगैरे. तुम्ही ही म्हैस पाहताय व्हिडिओच्या मार्फत.
दाखवा म्हैस पळाली नाही का? बारी वाजले गरम माझा.
तर कसं काय वाटलं व्यवहार वगैरे पाहिजे?
मामा पुढे या. माझा ते शेतकरी बांधवाला काय सांगतात व्यवहार घोडेगाव बाजार विषयी, शकील भाई विषयी काय सांगतात?
घोडेगाव बाजार हा शेतकऱ्यांसाठी नंबर एक आहे. हा दूध व्यवसायासाठी म्हशी खरेदी करण्यासाठी नंबर एक बाजार आहे.
हा,
व्हरायटी पण भरपूर बघायला पण भेटतीये आणि म्हशी पण भरपूर आलेले आहे.
भरपूर म्हशी बघितल्या आणि त्यांनी ती चार म्हशी टोटल.
म्हशी भरपूर आहे आणि गिऱ्हाईक भरपूर आहे, भरपूर आहे का नाही?
गिराईक पण भरपूर आहे.
सौदे सकाळपासून करत होतो आपण.
हो,
माझ्या व्यवहाराविषयी, शकील भाई व्यवहाराविषयी माझ्या शेतकरी बांधवाला काय सांगतात? शेतकऱ्याला फायदा होतो का शकील भाईकडे आल्यावर?
शकील भाई एकदम गॅरंटी.
गॅरंटेड म्हशी भेटतात का? व्यापारी तुम्हाला उधार थांबला नसता, मी मध्ये ते केल्यामुळे माझ्या जबाबदारीवर शेतकरी व्यापारी तुम्हाला वीस हजार रुपयाला थांबलेला, मग तुम्हाला शंका होती म्हशीचं भांडं पडत आहे का, सड बरोबर आहे, त्यासाठी तुम्ही वीस हजार आमच्या मागे ठेवले. शेतकरी बांधव इतक्या खात्रीशीर जर अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत म्हशी खरेदी करायच्या असतील तर आपल्या जिजामाता डेअरी फार्मचे संपर्क साधा. शेतकऱ्याची कुठल्या प्रकारची फसवणूक होणार नाही या गॅरंटीवर आपल्याकडे तुम्हाला अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत म्हैस कोणत्या प्रकारच्या आजारी अशा बोलीत आपल्याकडे म्हशी खरेदी करून मिळतील.
कॉन्टॅक्ट नंबर द्या.
त्यासाठी माझा संपर्क क्रमांक आहे एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
चालतं.